मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दिल्लीमध्ये क्रिकेट खेळत असताना विजेच्या धक्क्याने एका 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत आहे. तर नेमका विषय काय आहे, कशामुळे ही घटना घडली, चला तर मग जाणून घेऊयात. त्यांनी दिल्लीमध्ये एका 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला असल्याची बातमी समोर आलेली आहे. दिल्ली पोलिसांनी या घटनेची माहिती दिली. तर भारताच्या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने NHRC यांनी दिल्ली सरकारला दिल्लीतील बुडून मृत्यू आणि विजेचा धक्का लागण्याच्या घटनासंदर्भात नोटीस पाठवलेली आहे. पश्चिम दिल्लीतील कोटला विहार फेज 2 च्या मैदानात हा मुलगा क्रिकेट खेळत होता. क्रिकेट खेळत असताना अचानक त्याला विजेचा धक्का लागला. मैदानाच्या एका कोपऱ्यात असलेल्या गोटामध्ये विद्युत तार घेऊन जाणाऱ्या लोखंडी खांबामुळे विजेचा शॉक लागल्याचे पोलिसांनी सांगितले. मुलाला तात्काळ दिल्लीतील दीनदयाळ उपाध्याय रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, परंतु तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी पोलिसांनी कलम 106(1) काळजीपणामुळे कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. गेल्या महिन्याच्या सुरुवातीला दक्षिण पश्चिम दिल्लीतील बिंदापूर भागातील 1 वर्षाच्या मुलाचाही विजेचा धक्का लागून मृत्यू झाला होता. 31 जुलै रोजी हा अपघात झाला. भारताच्या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने दिल्ली सरकार, दिल्ली पोलीस आयुक्त, दिल्ली विकास प्राधिकरण चे उपाध्यक्ष आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्लीतील बुडून मृत्यू आणि विजेचा धक्का लागण्याच्या घटनासंदर्भात नोटीस पाठवलेली आहे. 3 ऑगस्ट रोजी हे निवेदन जाहीर करण्यात आले होते. जारी जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की अलीकडच्या काही दिवसातील घटना नागरिक अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणाचे कळस आहेत. NHRC ने म्हटलेले आहे की दिल्ली NRC मध्ये कमीत कमी 13 लोकांचा मृत्यू झालेला आहे, ज्यामध्ये 6 जणांचा विजेचा धक्का बसलेला आहे आणि 4 जण मुसळधार पावसाच्या दरम्यान नाल्यात पडल्याने बुडालेले आहेत. गरीब पायाभूत सुविधा आणि नागरिकांच्या निष्काळजीपणामुळे आणखी वाढ झाली आहे. अशा दुःखद घटना पुन्हा घडू नयेत यासाठी अधिकाऱ्यांनी कोणती पावले उचलली आहेत किंवा काय प्रस्तावित केले आहेत, असा प्रश्न आयोगाने केलेला आहे. तर मित्रांनो, ही होती बातमी. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.